नाशिक लोकसभेसाठी खासदार हेमंत गोडसे यांचे मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर नाशिकची जागा ही शिवसेनेलाच मिळणार असा दावा हेमंत गोडसे यांनी आज मी नाशिककरशी बोलताना केला.
महाराष्ट्र राज्याची भूमी ही साधू संतांची भूमी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची भूमी ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराची आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, अशा सर्वांचे सर्वांनी जे विचार आपल्या समाजाला आणि महाराष्ट्राला या ठिकाणी दिले, तर त्यामध्ये त्यांनी सर्व धर्म समभाव हा ही जी काही एक मुखी जे सांगितलं आहे, तर मला असं वाटतं का सर्व धर्मांना, सर्व जाती धर्मांना आपण सर्वांनी सर्वांनी बरोबर घेऊन जायचं आहे. आणि म्हणून जे काही आज आपण विचारताय का बुवा जे काही जातीवादाचा विषय आहे हा काही टिकणार नाही. आपण यापूर्वीचा जर आपल्या राज्यामध्ये जर इतिहास बघितला तर निश्चित आज अनेक ठिकाणी आपण जर छत्रपती शिव संभाजीनगरचं उदाहरण दिलं तर अनेक लोकप्रतिनिधी त्यांची हजारोंमध्ये देखील संख्या नाही आहे, अल्पसंख्याक आहेत, परंतु त्यांनी देखील अनेक वर्ष लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि म्हणून या असं करता ज्या त्या लोकप्रतिनिधींनी जातीवाद न करता आपण लोकांकरता काय काम करतो, लोकांशी आपण संपर्क कसा ठेवतो, लोकांशी आपण समाधान कसं करू शकतो, अशा प्रकारचे जर वागणूक दिली तर मला असं वाटतं का जातीवादाचा हा विषय येत नाही. आला तर निश्चित मला असं वाटतं का महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जातीवादाचा जर विषय झाला तर अराजकता माजेल आणि निश्चित आपण देखील इतर राज्यांप्रमाणे यू पी आणि बिहारप्रमाणे आपलं देखील राजकारण गढूळ करून म्हणजे गढूळ होईल असं आपल्याला वाटतं.
दोनदा देखील जर राखीव जागा नाशिकची असेल तर.
नाही, राखीव म्हणजे त्या शिवसेनेची हक्काची जागा आहे, परंतु ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात होणार आहे. ज्या जागा ज्या निवडणुका पहिल्या होत्या त्या जागांवरती निर्णय होऊन त्या क्लिअर झालेल्या आहेत. उर्वरित अतिशय कमी जागा राहिलेल्या आहेत. त्यावर्षी देखील महायुतीच्या वरिष्ठ पातळीवरती चर्चा होती आणि लवकरच त्यावरती तोडगा निघेल आणि नाशिकची जागा शिवसेनेला सुटेल असा आम्हाला विश्वास आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.